नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण एक 15 ते 20 दिवसापूर्वी मित्रांनो आपला डबल पलटी जो नांगर आहे तर तो आपण परिंच्या ठिकाणी मित्रांनो रिपेअर करण्यासाठी आपण टाकला होता. तर मित्रांनो, तो आज आपल्याला आणण्यासाठी जायचा आहे. आता वाजलेले आहेत जवळपास 11:45 मित्रांनो वाजलेले आहेत आणि आत्ता आपण त्यांना कॉल केला होता तर त्यांनी रिपेअरिंग करून ठेवलेला आहे. तर तो आपल्याला आणण्यासाठी आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर मित्रांनो, तर आपण सकाळी जनावरांचे खायला वगैरे सगळे आणून ठेवले होते. ट्रॅक्टरसुद्धा आपण चकाचक पुसून ठेवला होता, आपण पाहू शकता. तर आत्ता आपण हा जो कल्टिवेटर आहे तर तो सोडूयात आणि त्या ठिकाणी आपण त्याच्या पिना वगैरे आहेत, नांगराच्या ज्या जोडाच्या पिना वगैरे असतील तर ते आपण जोडून त्या ठिकाणी जाणार आहोत. चला तर आपण कल्टिवेटर सोडून घेऊयात आणि नांगराच्या ज्या पिना वगैरे असतील तर त्या आपण त्या पट्टीला लावून त्या ठिकाणी जाऊयात. तर मित्रांनो, आपण कल्टिवेटर सोडून आपण पाहू शकतो की या जे दोन नांगराच्या पिना आहेत त्याबरोबर टॉपलिंग आपण इथे वरती बांधणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणार आहोत. तर थोडेसे ग्रीस करून घेऊयात, कारण की जरा खूप दिवस झाले ग्रीस केलं नाही. ग्रीस करून घेऊयात आणि त्यानंतर आपण निघूयात. तर मित्रांनो, आपण ग्रीस केलेले आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की आपले जी रेस आहे तर ती आपण थोडी वाढवणार आहोत, कारण की रनिंग जास्त आहे, त्याच्यामुळे मित्रांनो वेळ लागतो. ट्रॅक्टरचे जे RPM आहे तर ते 20पर्यंत जाते. त्यासाठी मित्रांनो आपण थोडी रेस खोलूयात आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी जाऊयात. तर त्या सर्वप्रथम मित्रांनो आपण हे जे लॉक आहे तर ते काढूयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ही जी रेस आहे तर ती थोडी वाढून घेत आहोत. आपण पाहू शकतो की रेस जे आहे तर ते आपण वाढवलेले आहे. तर आपण आता पाहूयात की कितीवरती आपली रेस जे आहे तर ते RPM जे आहे तर ते जात आहे.
स्वतः नाही.
हां, थांबा थांबा थांबा.
बसलं का?
हां.
सोडू का? झिरो बघा.
तर मित्रांनो, एक 1500 रुपयाचे मित्रांनो आपण डिझेल टाकून घेतलेलं आहे, कारण की डिझेल थोडे कमी होते. परत मध्ये पेट्रोल पंप येतो टायमाला किंवा नाही येत, त्याच्यामुळे मित्रांनो आपण आता एक 1,500 मित्रांनो डिझेल टाकून घेतलेलं आहे. अजून मित्रांनो एक 25 किलोमीटर आपले जे अंतर आहे तर ते राहिलेलं आहे. तर मित्रांनो त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आपला जो नांगर आहे तो इथे आपण नीट केलेला आहे, आपण पाहू शकता. पाहू शकता का आपण नटबोल्ट पट्टी वगैरे संपूर्ण जे काम आहे तर ते व्यवस्थित केलेले आहे. एकदम क्वालिटी मित्रांनो काम आहे हे ते होते. हे जे मित्रांनो बार जे आहेत तर ते शेअरिंग बार आहेत, याच्यामुळे मित्रांनो कडक राहणार सुद्धा आपला जो नांगर आहे तर तो व्यवस्थित लागतो. पूर्ण नट बोल्ट वगैरे जे आहेत ते पूर्णपणे नवीन टाकलेले आहेत, आपण पाहू शकता. पट्ट्या वगैरे संपूर्ण जे बेंड वगैरे झाल्या होत्या संपूर्ण बेंड काढलेले आहेत. तर आता हा जो नांगर आहे तर तो आपल्या ट्रॅक्टरला जोडून घेऊयात आणि इथे एक ट्रायल घेऊयात, व्यवस्थित काम वगैरे झालं आहे का, काही प्रॉब्लेम वगैरे असेल तर येथेच लगेच रिपेअर करता येईल. त्यासाठी आता ट्रॅक्टरला जोडून घेऊयात आणि ट्रायल घेऊयात. मित्रांनो हे जे रिपेअरिंग शॉप आहे त्यांचे.
तर मित्रांनो नांगर जो आहे तर तो आपण आपल्या ट्रॅक्टरला जोडून घेतलेला आहे आणि आपण पाहू शकतो की आता ग्रीसिंगचे जे काम आहे तर ते चालू आहे, कारण की एक दोन जे निपल आहे तर ते खराब झाले होते, त्या ठिकाणी आपण नवीन निपल टाकून ग्रीसिंग केलेले आहे.
तर मित्रांनो नांगराचे संपूर्ण काम झालेलं आहे, ग्रेस वगैरे संपूर्ण केलेले आहे. तर आता आपण ट्रायल घेण्यासाठी मित्रांनो चाललो आहोत. एकदा ट्रायल घेऊ आणि नांगराचा जो काही खर्च वगैरे झाला असेल तो मिटूयात आणि त्यानंतर आपण घरी जाऊयात.
तर मित्रांनो, आपण ट्रायल घेतलेले आहे. तर थोडेसे कारण आपल्याला वेल्डिंगचे काम करायचे आहे की जास्त आपला हार्डनेस यावा. वेल्डिंग जे आहे तर ते पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित करायचे आहे. त्यासाठी मित्रांनो आपण परत रिटर्न घेऊन चाललेलो आहे त्यांच्या दुसऱ्या शॉपमध्ये. तर त्या ठिकाणी आपण त्याला प्रॉपर वेल्डिंग करून घेऊयात आणि त्या ठिकाणी नंतर आपण घरी जाऊयात.
करने का, क्योंकि अपने को खोलने भी आना चाहिए. हाँ.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतो की वेल्डिंगचे काम चालू आहे. संपूर्ण वेल्डिंग वगैरे आपण व्यवस्थित करून घेऊयात. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे ते वेल्डिंग केलेले आहे दोन ठिकाणी आणि त्याचबरोबर स्टिकर वगैरे जे असतील तर ते व्यवस्थित चिकटून घेतलेले आहेत. आपण पाहू शकतो की फार्मर फर्स्ट चॉईस मित्रांनो हा स्टिकर आपण चिकटवलेला आहे.
मित्रांनो, आपल्या सगळे जे काम आहे तर ते व्यवस्थित झालेले आहे आणि आता आपण 4:30 वाजता मित्रांनो इथून निघलेलो आहे. तर आपल्याला घरी जाण्यासाठी जवळपास 2.5 तास लागतात, म्हणजे 7 आपल्याला घरी जाण्यासाठी वाजतील. तिथून पुढे आपल्या गायींच्या दारा वगैरे असतील ते आपल्या काढावं लागणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या नांगराचे जे काम आहे ते एकदम प्रॉपर झालेलं आहे आणि त्याचबरोबर जे काही नांगरामध्ये हे आपल्या मॅन्युअलचे पलटी नांगर आहे त्याच्यामध्ये काही नवीन अपडेट जे आहे तर ते सुद्धा त्यांनी केलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण ट्रायलसुद्धा घेतली, तर ट्रायल्समध्ये सुद्धा मित्रांनो एक नंबर दोन्ही नांगर जे आहेत म्हणजे चारही नांगर एक समान लागत आहेत. तर मित्रांनो, एक 12 किलोमीटर मित्रांनो अजून अंतर आपल्या घरापासून राहिलेलं आहे. तर मित्रांनो, भरपूर उशीर झाला, कारण की आपण सकाळीच उशिरा गेलो होतो, कारण की 12 वाजता आपण गेलो होतो. आता एक अर्ध्या तासामध्ये मित्रांनो आपण आपल्या घरी पोहोचेल.